शांतीदूत परिवारातर्फे उमरगा नवनिर्वाचित नगराध्यक्ष किरणभैय्या गायकवाड यांचा सत्कार संपन्न. उमरगा येथील लोकप्रिय नवनिर्वाचित नगराध्यक्ष किरणभैय्या गायकवाड यांचा शांतीदूत परिवाराच्या वतीने सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. त्यांच्या सामाजिक बांधिलकीच्या संकल्पनेनुसार वह्या, पेन व पुस्तके देऊन हा सत्कार प्राध्यापक जीवन जाधव, अध्यक्ष, शांतीदूत परिवार मराठवाडा यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी श्याम पाटील यांनी शांतीदूत परिवाराची स्मरणिका प्रदान केली. तसेच डॉक्टर योगिता जाधव कराळे यांच्या हस्ते श्रीकृष्ण मूर्ती देण्यात आली. पुढे विद्याताई जाधव, संस्थापक अध्यक्षा, शांतीदूत परिवार आणि डॉक्टर विठ्ठल जाधव, IPS, विशेष पोलीस महानिरीक्षक, महाराष्ट्र राज्य, सेवानिवृत्त यांच्या हस्ते शाल व रोप देऊन गौरव करण्यात आला. शांतीदूत परिवारातर्फे नवनिर्वाचित नगराध्यक्ष किरणभैय्या गायकवाड यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले असून त्यांच्या पुढील प्रदीर्घ व यशस्वी कारकिर्दीसाठी शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या. याप्रसंगी शांतीदूत पत्रकार लक्ष्मण पवार, नसरुद्दीन फकीर, पेंटर संतोष चव्हाण, युवा नेते योगेश तपसाळे, संतोष मोहिते पाटील, अनेक बाल शांतीदूत तसेच स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुनश्च एकदा नवनिर्वाचित नगराध्यक्ष किरणभैय्या गायकवाड यांचे शांतीदूत परिवारातर्फे हार्दिक अभिनंदन.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.